लग्न हे एक पवित्र नातं आहे. लग्नापूर्वी बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत की त्या आपल्याला अगोदर पूर्णपणे क्लिअर करून घ्यायला हव्यात, नंतरच लग्न करा, अन्यथा करू नका. लाईफ पार्टनर चांगला असेल तर आयुष्य चांगलं निघतं. जर लाईफ पार्टनरच व्यवस्थित नसेल, अख्खं आयुष्य खराबच होऊन जातं. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये याविषयीच माहिती घेणार आहोत, त्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही याचं कारण आहे की तुम्ही बेल नोटिफिकेशन ऑलवर सेटच करत नाही. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. जर माझं काम तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट करा. तर मित्रांनो, लग्नापूर्वी ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला अगोदर क्लिअर करणं आवश्यक आहे. लग्न म्हणजे हे एक एक दोन दिवसाचं खेळ नाही, तर आयुष्यभराची साथ एकमेकांना द्यायची आहे. याकरिता ज्या काही गोष्टी आहेत क्लिअर करायच्या, त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत आणि कशा पद्धतीने आपण त्या गोष्टी क्लिअर करू शकतो, जेणेकरून आयुष्य दोघांचं सुखद जावो. लग्न म्हणजे एक पवित्र नातं आहे. दोन मनांना एकत्र आणण्याचं काम या बंधनातूनच केलं जातं. लग्न याचा अर्थ एकमेकांचे सहाय्यक, एकमेकांचे मदत मदतनीस आपण बोलतो ना, एकमेकांवर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. महिलाला पुरुषावर तर पुरुषाला महिलेवर अवलंबून राहणं गरजेचं आहे. एकमेकांचे मन जुळणे हे महत्त्वाचं आहे. तुम्ही लग्न करण्यापूर्वी कुंडली जमवा अथवा जमवू नका, काही हरकत नाही, काही फरक पडत नाही. पण लग्ना अगोदर मुलगी कशी आहे, तिची हिस्ट्री काय आहे, बॅकग्राऊंड काय आहे, त्याचप्रमाणे मुलीने सुद्धा मुलाची हिस्ट्री बघितली पाहिजे, बायोग्राफी बघितलीच पाहिजे की मुलगा काय करतो, कुठलं व्यसन आहे का त्याला, कमाई काय करतो, काम कुठलं करतोय, काम योग्य आहे का अयोग्य आहे. लग्नापूर्वी म्हणजे एंगेजमेंट होण्यापूर्वी एकमेकांचं लफडं कोणाबरोबर आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आणि मनामध्ये असलेल्या शंका, अश लघुशंका ज्या काही गोष्टी आहेत ते सर्व दूर करूनच लग्न करणं गरजेचं आहे.
या गोष्टीची आज गरज काय पडलेली आहे, आज मी तुम्हाला का सांगतोय, यामागचा उद्देश एकच आहे. काही दिवसापूर्वी म्हणजे याच महिन्यामध्ये जळगावमधील एक युवकाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. त्या व्यक्तीचं नाव तुषार चव्हाण आणि तुषारच्या पत्नीचं नाव पूजा चव्हाण. अंदाजे वय तुषार चव्हाण याचं वय जवळपास सदोतीस वय, तर महिलेचं वय चौतीस ते पस्तीस साधारण असावं. यांना दोन दाम्पत्य आहे, एक मुलगा आणि एक मुलगी. संसार चांगला चालू होता. एके दिवशी तुषार कामानिमित्त बाहेर निघून गेला. तो संध्याकाळी वेळेवर घरी आलाच नाही. त्याची बायको वाट बघून बघून जेवण करून झोपी गेली मुलांसोबत आणि सकाळी उठून तिने पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली की माझा नवरा रात्रीपासून गायब आहे. तर तुषार चव्हाणच्या गावापासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर एक M I D C area आहे. त्या एम I D C एरियामध्ये त्याचा मृतदेह सापडला. मित्रांनो, पोलिसांनी चौकशी केली असता माहिती अशी मिळाली की दगडाने ठेचून या तरुणाची म्हणजे या युवकाची हत्या करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वी पूजा चव्हाणने एका म्हणजे तिच्या प्रियकराशी ओळख करून दिली होती आणि तिने सांगितलं होते की हा माझा दूरचा नातेवाईक आहे. त्या प्रियकराचं नाव मित्रांनो सागर हे होतं आणि सागर आणि तुषारमध्ये मैत्री होऊ लागली आणि एके दिवशी दोघेजण दारू प्या पिण्याकरिता एम I D C एरियामध्ये जाऊन दोघांनी दारू घेतली, पण तुषार चव्हाणला गरजेपेक्षा अधिक दारू पाजली आणि तो शुद्धीवर नव्हता. याच गोष्टीचा फायदा घेऊन तिच्या प्रियकराने म्हणजे सागर चव्हाण याने दगडाने ठेचून आणि डोक्यामध्ये ज्या बाटला होत्या त्या डोक्यावर फोडून जखमी करून त्याची हत्या केली. मग पोलिसांनी या हत्येची चौकशी केली असता सागर चव्हाण याचं नाव पुढे आलं. सागर आणि पूजाने मिळून या तुषार चव्हाणचा खून करण्याचा कट रचला. बघा मित्रांनो, इथे बायकोच पतीची हत्या करण्याची प्लॅनिंग करते. मग अशा लाईफ पार्टनरबरोबर राहून आयुष्य खराब करून घेण्याऐवजी सगळे चौकशी करूनच लग्न करा, अन्यथा करूच नका. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याविषयी नक्कीच कमेंट करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.